सिटीत जातो तिथं माझ्या पोटाचा उदर पोषण करतो. या खेडागावात काय आहे, कोणी दोनशे रुपये रोज सांगतं, कोणी तीनशे रुपये सांगतं. सिटीमध्ये मस्त पाचशे हजार रुपये रोज आहे, तिथं पैसे कमवतो आणि मग गावामध्ये येतो, मग मजा मारतो. चला मग पुण्यामध्ये जायला पाहिजे.
चालता चालता पान टपरीवर आलो. आता पान टपरी उघडतो आणि कोणी गिऱ्हाईक आला तर त्याला पान देतो.
हो तेरे नाम का दीवाना
ढूंढता हूँ जिस नजर पे दिल फिदा है, उस नजर को ढूंढता हूँ. वा वा,
आवाज दिल की पहचान ले, मैं कौन हूँ तू है जान ले.
क्या बात है, क्या बात है.
आवाज दिल
घे पुढे जा, पुढे जा.
यायला भिकारी समजतो का काय मला?
मग कुठला आहे तू?
पकड. मोठा माणूस आहे मी, मोठा.
कुठला आहे तू?
मी चायला अख्ख्या माणसाला कुठे म्हणतो का?
हा म्हणजे अरे कुठला म्हणजे बाबा तू कुंकडचा आहे?
म्हणजे मी माझं गाव का आहे ना मला, मग मला आहे ना गाव.
हा तुझं गाव आहे का? कुठला आहे तू गाव? अरे गाव म्हणजे तू कुठला आहे असं, तुझ्या गावाला नाव आहे का नाही?
मी मग आहे ना गाव.
काय? अरे मूर्ख झाला का काय? अरे तुझं गावाचं नाव, आता ह्या गावाचं कसं नाव आहे? जोगल टेंबे पुणे, तसं काही असेल ना तुझ्या गावाचं नाव?
हा मग आहे ना.
काय?
अरे मी खानदेशातला आहे बाबा.
खानदेशातला?
हा धुळ धुळ.
अरे मी सुद्धा खानदेशातला आहे ना.
कुठले हो?
अरे मी शिरपूर.
अरे तिच्या आईला शिरपूर गावाला गाव, शिवाला शिव, बांधाला बांध, याला भेट
हा. हा. ओय, नको भेटू नको, कोरोना चालू आहे, भेटू नको.
नाही. असं आहे का? अरे बाबा काही नाही, आपल्याकडे लय दुष्काळ पडला म्हणून मला असेल तर रामाचं नाव घे, आणि बाई कधी नसल तर रामाचं नाव घेणार नाही.
हा पडला बरोबर.
आपण हिला रामाचं नाव घ्यायला नाही म्हणतो. राम जय श्री राम.
मरा मरा मरा.
त्यात मारायला मारा,
बाई मला का भूतपली समजतोय की काय? अपाना राम जय श्री राम राम राम.
यायला झालं माझं काम.
मग तुम्ही का मला आढळी बिढळी समजत होता का काय?
हाव? नाही म्हटलं ओळख नाही पाळख, कुशल शिट्टी मारून या ना या ना जरा मी तर कोणी.
अहो तुम्ही नवीन दिसतंय माणिक चौकामध्ये इथं.
हा
कुठले हो तुम्ही?
मी मी धुळ्याचा.
हा धुळ्याचे तुम्ही?
हा धुळ धुळ.
अहो मी नाही का साखरची आहे.
काय साखरी याला गावाची वाचन माणसं भेटू लागले हो.
हा हा
साखरी धुळ गावाला गाव शिवाला शिव बांधायला वाटली याला भेट.
हो.
त्याला भेटायला काय रोग येतो का तुम्हाला?
अहो तुम्हाला काही माहिती का?
काय झालं?
एक सांगते मी तुम्हाला. बसा, नवीन दिसताय म्हणून. खुर्ची आणली बरं का मी, खुर्ची नवीन आणली.
काय खुर्ची आहे?
खुर्ची आहे. हा बसा.
हा, असं घोड्यावानी बसता का? खुर्चीवर कधी बसले होते का?
माझ्या घरात खुर्ची काय एक भांडण नाहीये.
असं बसता मी मी बसतात तसं असं सांगते.
ह्या व्यवहारिक आहे. हा असं बसता का?
इझी आहे.
काय मग?
ओय! बसा. पाहुणं, एक विचारू?
हो. एक काय दहा बारा विचारणार.
एकच विचारते, तुमचं लग्न झालं का हो?
हा मग झालं ना.
तुमच्या बायकोशी प्रेम कोण करत?
जायला माझा बाप करतो, लय प्रेम करतो माझ्या बाप माझ्या बायकोवर. कुठे यात्रा बित्रेला गेला ना तिकडनं भारी भारी खायला आणतो, शेव जिलेबी लावड्या एवढ्या एवढंच नाही, भारी भारी क्रीम आणतो तोंडाला लावायला.
अय, बेवड्या बेवड्या. हा हा कोणती?
ती नाही का नवीन निघाली फॅरिन लावली.
अय, फॅशन लावली.
हा लावली लावली.
अहो, तो मायेचा प्रेम झाला.
मग
प्रत्येक सासरा सुनीला मुली प्रमाणे जीव लावतो, पण तो प्रेम वेगळा झाला.
हा
अहो, तो रात्री रात्र होती, स्वयंपाक वगैरे होतो, जेवण खावणं करतात, म्हणजे नवरा बायको बेडरूम मध्ये जातात आणि म्हणजे रात्री बारा वाजता.
हा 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 यायला ते चिपडा आता तर मी करतो.
हा का तुमचा बाप करतो?
यायला एका डंक्यात खलास करत त्याला.
तसा प्रेम आपण दोघांनी करायचा.
येडी बिडी झाली का? तसा प्रेम आपण दोघांनी करायचा. तुझ्या नवऱ्या बिवऱ्यानी पाहिलं ना,
मला नवरा आणि मला कोणीच, मी एकटीच आहे कोणी शहरामध्ये, माझं कोणीच नाही.
कोणीच नाही.
नाही
यायला मला पण कोणीच नाहीये. पाय चहा ठेव ना मग,
मग आपण मजा करू नाही इथं. तुम्ही साखर टाका, मी चहा पत्ती टाका, मी चहा बनवते.
आणि मी तुझ्या स्टोवला हवा भरतो.
तो कुठं राहिला हो आता?
वळून राहिला का काय? पण आता
तुम्ही पडा, तुम्ही
कोण पडा? यायला पहिले तू पड, म्हणजे पहिले मी पडू आणि मग तू पडशील.
नाही पडा, तुम्ही पडा. हा हा
यायला उलट होईल ना सारं.
नाही पडा.
पड दोघं जण सांगत. अरे लक्ष्मी, ए लक्ष्मी, दरवाजा उघड.
पाहुणं,
हो लक्ष्मी, दरवाजा उघड.
माझा नवरा आला, माझा नवरा.
अरे लक्ष्मी,
अरे बाई, तू तर मला म्हणे मला नवराने कोणीच नाही ना म्हणे.
मी खोटं बोलली तुमच्याशी. मला कधी माझा नवरा मला आवडत नाही. मी आहे ना, म- तुम्ही मला आवडले म्हणून मी तुम्हाला शिटीचा इशारा.
अगं उघड लवकर, मला भूक लागली.
यायला तुला मी आवडतो, त्याला मी आवडेल का?
तुम्ही टेन्शन नका घेऊ ना, माझ्या मोरीत जा तिथं लपा.
हा यायला मोरीतलं पोटी का?
बरं, एक काम करा, तुम्ही माझ्या आहे ना त्या तिथं आड लपा, त्या रूम मध्ये जा, ही चादरच्या आड लपा जा.
मी काहीतरी बनव बर का. हा मी मार खायला पहिलेच घाबरतो.
काय टेन्शन नका घेऊ, या हो.
काय राव, कवाच दारू ठोकतोय मी.
अहो मी घरात काम करत होती.
अरे किती काम करती?
अहो तुम्हाला सांगू का गंमत झाली ना.
काय झालं?
अहो ती आपली शेजारची ठकूबाई नाही का, ती ठकूबाई, अहो ती बिघडली ना.
हा ठोकूबाई, हा काय झालं?
अहो माणिक चौकामध्ये कोण पुरुष उभा होता, त्याला घरात शिटीचा इशारा करून घरात बोलून घेतलं.
परक्या पुरुषाला
हा, आणि त्याच्याशी प्रेम करायला लागली. प्रेम करता करता तेवढ्या तिचा नवरा आला.
काय बात करते?
सर्व हकीकत त्याला जाऊन सांगतो. चला.
अरे कुठं होता तू?
काय हा बुधवार पेठ मध्ये.
कुठं होता? अरे काय बात करतो?
हा
आणि त्या लाशीने तुला धरलं नाही का?
कशाची लासन कशाची टाकी भास्काला चिकनी बाई होती.
हा काय बात करतो?
मला तिने शेटीचा विचार केला, घरात बोलून घेतलं. मला म्हणे पाहुणं प्रेम करता का म्हणे.
हा हा
तिच्या आईला आंधळा मागतो एक आणि देव खपकनी दोन देतो ना.
बरोबर.
सुटलो ना मी पण प्रेम करायला.
हा
तेवढ्यात तिचा नवरा आला, साला आराम करून.
त्याने लय मारला असेल तुला.
कशाला मारला असल? बाई डोक्यानं हुशार होती.
का?
बाई मला म्हणे पाहुणं तुम्ही एक काम करा म्हणे, आपल्या कपाटात चादर ही काय चादर तिच्या घरचीच आहे ना.
हा हा ही चादर तर माझ्या घरची राव. मग पुढं काय झालं?
इकडं आण, प्रेमाची निशाणी वापस करावं लागल.
तुलाच राहू दे बाबा ती.
मला शिटीचा इशारा केला, घरात बोलून घेतलं. मला म्हणे पाहुणं प्रेम करता का? मी पण सुटलो ना प्रेम करायला.
काय बात करतो?
प्रेम करायला सुरुवात करावी तेवढ्यात तिचा नवरा आला, साला आरामखोर.
हा का?
हा तिच्या नवऱ्याला लगेच घरात बोलून घेतलं. बोलता बोलता कशी म्हणती, काय बाई तुम्हाला काही माहिती का म्हणे, शेजारची ठकूबाई बिघडली म्हणे.
हा काय? हा काय? हा
शेजारची ठकूबाई बिघडली. मला कशी म्हणती, पाहुणं तुम्ही निघून जा निघून जा, मी तसा निघून आलो.
कशी? मग आता
बारा वाजता परत जाणार आहे.
बारा वाजता परत जाणार आहे.
ये पाय भाऊ, ही जेवढी काय मजा मारतो सर्व तुझ्या जीवावर मारू राहिलो.
हम्म हे बघ, तू माझ्या जीवावर माझ्या मारतोय खरंय, पण आता हे मला सांगितलं दुसऱ्याला सांगू नको.
येणार आहे का तू?
हा
तू उगाच करता माणूस आहे म्हणून तुला सांगितलं.
हा मी घरचा. हा चालत चालत, सांगून जा मला तू.
बारा वाजता परत जाणार आहे. बरं येऊ का?
हा बा शाळेला याला सांगितलं पुण्यात सात पेठ आहेत, सात पे कुठल्याही पेठेत जा, पण बुधवार पेठेत जाऊ नको.
हा बरं बेटा.
बुधवार पेठेत गेला तर गेला आणि माझ्याच घरात शिरला. आता एक काम करतो, पहिले लक्ष्मीकडे जातो, लक्ष्मीचा विचार घेतो. अगं लक्ष्मी,
दोन पाच मिनिटं थांबता येते का? पाच मिनिटं थांबा.
हा हो असं दुसरं बटन दाब, मारामारीचं नको.
हा भाऊ जरा शांतता घे ना.
अरे आता धावतो मारायला.
लक्ष कसा आहे राव? काय आता हालचाल करत होता वाटतं तो.
नाही तुम्ही जातो.
हा का, मस्त आहे राव रॉबर्ट. शाळेला मला भास होतोय.
नाही नाही, भास होतोय तुम्हाला.
शाळेला पाहो, अरे कसा जर्मनीचा रॉबर्ट. एक काम कर लक्ष्मी, मी रॉबर्ट सोबत खेळतो, तू एक काम कर, तू चहा ठेव, तू चहा ठेव. काय म्हणतो? शिवी देतोय आता. काय बोलला? शिवी देतोय यार. एक काम कर, तू चहा ठेव. काय म्हणला रे? एक काम करा मंडळी, आता रॉबर्ट कसा आहे मी त्याचे बटन चेक करतो. हा शाळेला लय जोरात बसली राव, कशी बसली म्हणतो अजून. एक काम करतो आता त्याला नाचवतो मी. मूर्ख शिव्या देतोय राव. नालायक कुठला. एक काम करता, मी एक काम करतो आता, हा पुतळा आहे का नाही याला गुदगुल्या करून पाहतो. खरा पुतळा आहे राव. आता एक काम करतो, हा खरा पुतळा आहे का नकली पुतळा आहे याची चड्डी काढून बघ. रसिकराज झालेली गण आणि गवळणवर रंगबाजी आपण शांत झालेली गण गवळण आपण शांत.